नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे व्हॉट्सअपवरती उज्ज्वला धस. उज्ज्वला धस यांनी रिक्वेस्ट केलेली आहे की त्यांना अडतीस साईजचं फोर टकचं पाठीमागचा चार इंच गळ्याचं पेपर पॅटर्न म्हणजेच पेपर कटिंग हवं आहे आणि पुढचा जो गळा आहे तो त्यांना व्ही हवा आहे. तर आज आपण त्यांच्या रिक्वेस्टवरून व्हिडिओ बनवणार आहोत. तर पाठीमागचा गळा त्यांचा चार इंचसाठी आपल्याला शोल्डर मुंडा किती इंच घ्यायचा हे बघणार आहोत. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व साईज सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न आहेत. कटोरी, prince cut, four tucks, boat neck, boat neck princess cut, boat neck katori, boat neck four tucks, three piece princess cut, Sabyasachi, परकर, नऊवारी साडी हे पेपर पॅटर्न जर तुम्हाला हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, प्लास्टिकच्या कापडपासून आपण तयार केलेले आहेत. तुमच्याकडनं पाण्यात पडलं किंवा पाण्यात भिजलं तरी ते खराब होत नाही आणि फाटत नाही. परफेक्ट फिटिंग फिनिशिंगने तयार होतात. ब्लाऊज बसण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सर्व सविस्तर माहिती कॉलद्वारे दिली जाते आणि लाईफ टाईम माझा सपोर्ट असतो. तर आता आपण मापं टाकून घेऊयात. त्यांनी फक्त लिहून पाठवलेलं आहे की अडतीस साईजचं फोर टकचं चार इंच गळ्याचं पेपर पॅटर्न पेपर कटिंग हवं आहे म्हणून. तर इथं आपण सर्वात आधी सरळ रेष मारून घेऊयात. अर्धा इंचवरती पण सरळ रेष मारायची असते आपल्याला, पण आपण त्यातच वाढवून घेत असतो. हा जो भाग आहे मी कट करून घेते जेणेकरून कन्फ्युजन होणार नाही. हा जो एक्स्ट्राचा भाग आहे क्रॉसमध्ये तो मी कट करून घेत आहे. तर इथं आपण कट करून घेतलेला आहे. सर्वात आधी उंची टाकून घेऊयात. चौदा इंच तयार उंची, पंधरा इंचवरती टीक करायचं. त्यांनी उंचीचे वगैरे माप दिलेले नाही. उंचीचे माप आपल्याला आपल्या ब्लाऊजवरून घ्यायचे आहेत. आता पाठीमागचा गळा त्यांचा चार इंच आहे, तर त्यासाठी पावणे आठ इंच आपल्याला शोल्डर घ्यायचे. किती इंच घ्यायचे शोल्डर? पावणे आठ इंच अडतीस साईजसाठी. गळ्याच्या उंचीनुसार शोल्डर मुंड्याचे माप चेंज होत असतात. पावणे आठ इंच मुंडा, घडीचं माप घेऊयात. अडतीस साईज आहे, अडतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच, त्यात आपल्याला पावणे एक इंच प्लस करायचं आहे. हे पावणे एक इंच लुझिंग आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन. बंद गळ्यापासून तर पाच इंच गळ्यापर्यंत आपल्याला लुझिंग, सहा इंच गळ्यापर्यंत आपल्याला लुझिंग हे वाढवायला लागतं. पण तुमचा जर गळा बंद असेल तर त्यासाठी लुझिंगचे माप वेगळे असतात. तुमचा गळा पाच इंच असेल तर लुझिंगचं माप चेंज होत असतं. इथं आपण चार इंचसाठी पावणे एक इंच लुझिंग घेतलेलं आहे आणि ते आपल्याला घ्यायचंच आहे तरच आपलं ब्लाऊज परफेक्ट बसतं. जर समजा नाही घेतलं तर ब्लाऊज बसण्याची गॅरंटी नसते, म्हणजेच व्यवस्थित बसत नाही, काखेमध्ये ओढल्यासारखं होत असतं. तर आपण इथं साडेतीन इंच गळा रुंदी घेऊयात. किती इंच गळा रुंदी घ्यायची आपल्याला? साडेतीन इंच.
गळ्याची उंची घ्यायची आहे चार इंच आणि प्लस अर्धा इंच, अर्धा इंच शिवण्यात जाणार आहे. असं साडेचार इंचवर टिक केलेला आहे. गळा अशा पद्धतीने येणार आहे आपला. असा गळा घेतला तर ब्लाऊज बसणार नाही, चुकीचं माप आहे हे. हे जे आपण गळा घेतलेला आहे अशाच पद्धतीने आपल्याला गळा घ्यायचा आहे. तर इथं आपण टिक केलेला आहे. आता हे कमी उंचीचं म्हणजे कमी पाठीमागच्या गळ्याचं ब्लाऊज आहे, तर त्यासाठी आपल्याला मुंड्याच्या साईडने अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं आहे. तर इथं आपण डाऊन करून घेऊयात. आता कमरेचं माप घेऊयात. कमरेचं माप त्यांनी दिलेलं नाही, तर मी माझ्या मनाने घेते चौतीस इंच, पाठीमागचा टक्स एक इंच, दीड इंच शिलाई मार्जिन, असं आपल्याला माप टाकायचं आहे. कमरेमध्ये लुजिंगची गरज नाही. कमरेचं माप तुमचं जे काही असेल ते टाकायचं आहे. अर्धा इंचवरती इथं टिक करायचं आहे, जेणेकरून आपल्या मुंड्याला चुन्या पडणार नाही. मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आपला हा जो मुंड्याचा शेप आहे तो अगदी गोल गरगरीत आला पाहिजे आणि मुंड्याचा शेप दीड इंचावर आला पाहिजे. बरोबर दीड इंच आहे आणि दीड इंचावरून आपण शेप दिलेला आहे. आता कमरेचं पाठीमागचा जो टक्स आहे त्याचं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, जे कमरेचा चौथा भाग असतो त्याचा निम्म घ्यायचा असतो इथं आणि टिक करायचं असतं. आणि पाठीमागच्या टक्सची उंची तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकतात. तर हा आहे आपला पाठीमागचा भाग चार इंच गळ्याचा अडतीस साईजचा. तर आता आपण याला कट करून घेऊयात. फोर टक्सचा आहे आणि फोर टक्स ब्लाऊज असं नाही की वयस्कर आजीच शिवत असते, कमी वयाच्या महिलासुद्धा शिवत असतात. अतिशय सुंदर ब्लाऊज आणि कप खूप सुंदर तयार होतात. जे आपल्याकडचे पेपर पॅटर्न आहे त्याच्यावरती मी सगळं टिक करून दिलेलं असतं. जे फोर टकचे पॉईंट असतात ते सगळे मी टिक करून दिलेले असतात. तर आता आपल्याला अर्धा इंच इथं सोडायचं आहे हुकलूक पट्टीसाठी. गळा रुंदीला टिक करून घेऊयात. शोल्डर, मुंडा, साईज, उंची हे अर्धा इंच टिक मी करून घेते जेणेकरून आपल्या लक्षात येईल. अर्धा इंच उंचीमध्ये वाढवायचं आहे, मोजून वाढवायचं आहे अर्धा इंच. इथे आपण लाईन मारलेली आहे म्हणजेच रेष मारून घेतलेली आहे. आता आपला हा पाठीमागचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. सर्वात आधी आपण मुंड्याला शेप देऊन घेऊयात. अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे मुंड्याला.
दीड इंचापर्यंत जे मार्जिन आहे ते सरळ आलं पाहिजे. आता आपल्याला पुढच्या गळ्याची उंची टाकायची आहे, त्यासाठी मी ते सरळ लाईन मारून घेते जेणेकरून उंची आपल्याला टाकता येईल. आता त्यांनी पुढचा जो गळा आहे तो पाचच इंच दिला आहे, खूप कमी गळा होईल आणि व्यवस्थित दिसणार नाही. तर कमीत कमी आपल्याला सहा इंच तयार गळा हवा आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच वाढवायचे म्हणजे साडेसहा इंच. त्यांनी त्यांच्या हिशोबाने घ्यायचा आहे पुढचा गळा, पण जर पाठीमागचा गळा कमी असेल तर पुढचा गळा थोडा मोठा घ्यायचा असतो. साडेतीन इंच इथून रुंदी घ्यायची. जसं आपण हे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडलेलं हे सोडून आपण साडेतीन इंच मोजून घेतलेलं आहे. इथून सरळ लाईन आणि व्ही गळा आहे, व्ही गळ्यासाठी अशा पद्धतीने टिक करायचे. बघू शकता अगदी सोपी पद्धत आहे व्ही गळ्यासाठी कसं टिक केलंय, फक्त आपल्याला क्रॉसमध्ये लाईन मारायची आहे. इथपर्यंत आपली लाईन येणार आहे. अशा पद्धतीने आपला इथं व्ही गळा टिक झालेला आहे, म्हणजेच मी रेष मारून घेतलेली आहे व्ही गळ्याची. पुढचा पार्ट पण आपला इथं व्ही गळ्याचा टिक झालेला आहे. तर क्रॉसपट्टीची उंची मोजून घेऊयात आपण. क्रॉसपट्टीची उंची सव्वा तीन इंच घेत आहे मी. कमरेचं माप टाकून घेऊयात पुढचं. कमरेचं मी अडतीस इंच घेतलेलं आहे. अर्धा इंच हुकलूक पट्टी सोडून आपल्याला अडतीसचा चौथा भाग आणि दीड इंच शिलाई मार्जिन असं हे माप टाकायचं आहे आणि इथे अशी क्रॉसमध्ये रेष मारून घ्यायची आहे. आता इथं आपण सव्वा तीन इंच घेतलं तर इथं पावणे तीन इंच घेणार आहोत. पाव इंच वरती घ्यायचं आहे. क्रॉसपट्टी आपली इथं तयार झालेली आहे. टक्सची उंची मोजून घ्यायची आपल्याला. दहा इंच टक्सची उंची असेल तर साडे दहा इंचवरती टिक करायचं आहे. मी छोटासा पॉईंट टिक केलेला आहे आणि अडतीस साईज आहे तर बरोबर पावणे चार इंच आपली रुंदी येत आहे. बरोबर मी इथे पॉईंट टिक केलेला आहे. तर आता आपल्याला इथंही मोजून घ्यायचं आहे पावणे चार इंच, म्हणजे सरळ लाईन मारता येईल. आणि इथून आपल्याला पावणे एक इंच मोजायचं आहे किंवा एक इंच हेवी जर चेस्ट असेल तर एक इंच घ्यायचं आहे आणि चेस्ट कमी असेल तर पावणे एक इंच. मी पावणे एक इंच घेतलेला आहे. इथंही पावणे एक इंच. जर चेस्ट लहान असेल तर पावणे एक इंच घ्यायचं आहे आणि हेवी असेल, मोठी असेल चेस्ट तर एक इंच घ्यायचं आहे. दोघंही साईडला सेम माप टाकायचं आहे. हा झाला आपला मेन टक्स तयार. आता आपण इथून हा गळ्याचा पॉइंट आहे, इथून तर इथपर्यंत आपल्याला मोजायचे बरोबर पाच इंच म्हणजेच अडीच इंचावरती टिक करायचं आहे. आणि मधलं जर माप आलं सव्वा चार इंच साडेचार इंच कळत नसेल टेप फोल्ड करायचा, बरोबर निम्मावरती टिक करायची. बघू शकता अगदी बरोबर निम्मावरती टिक झालेली आहे. इथून आपल्याला अशा पद्धतीने टक्स तयार करायचा आहे. इथून दीड इंच, इथून पण अशा पद्धतीने आपण घेतलेला आहे. इथून पण बरोबर मधोमध आपल्याला घ्यायचं आहे. हे झालं आपलं फोर टक्सचं मार्किंग. आता आपण टक्स कसे मोजून घ्यायचे ते मी तुम्हाला दाखवते. हे जे टक्स आहे हा मधला भाग आलेला आहे, इथून दीड इंच आलेला आहे आणि हा आपण जो कॉर्नरचा भाग असतो ना, हा जो कॉर्नरचा भाग आहे इथून अशा प्रकारे आला पाहिजे. ठीक आहे, वाटलं तर तुम्हाला तसं कळत नसेल तर इथं स्क्वेअर टिक करून घ्यायचा आहे आणि बरोबर मधला भाग काढायचा आहे. तर इथं आपला पुढचा हा भाग तयार झालेला आहे. आता आपण कटिंग करून घेऊयात. आपलं साईडला वाढवायचं बाकी आहे, मी साईडला वाढवून घेत आहे. क्रॉसपट्टी आधी कट करून घेऊयात. तर इथं आपलं जे पावणे एक इंच आणि पावणे एक इंच घेतलेलं आहे, बरोबर, म्हणजे किती इंच झालं, दीड इंच झालं. तर इथं आपल्याला किती इंच वाढवायचं आहे, सव्वा एक इंच वाढवायचं आहे. किती इंच वाढवायचं आहे, सव्वा एक इंच. तर इथं का वाढवतोय आपण, हा जो भाग आहे हा आपला शिलाईमध्ये जाणार आहे, तर कमरेमध्ये हा भाग कमी पडू नये त्यासाठी आपल्याला इथं किती इंच वाढून घ्यायचं असतं. जसं आपण इथं एक एक इंच घेतलं तर दोन इंच प्लस पाव इंच असं सव्वा दोन इंच. मी पावणे एक पावणे एक घेतलंय म्हणजे दीड इंच दोघं मिळून आणि त्यात पाव इंच ॲड केलं म्हणजे सव्वा एक, दीड इंच, सॉरी सव्वा एक नाही येणार, पावणे दोन इंच येईल, कारण पावणे एक पावणे एक दीड इंच आणि पाव इंच ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये दीड इंच प्लस पाव इंच पावणे दोन इंच. तर इथं मी पावणे दोन इंचचं माप टाकलेलं आहे. इथं अर्धा इंच घ्यायचं आहे आणि इथून लाईन मारायची. आलं लक्षात? इथं जेवढं आपण घेतलेलं असेल हे दोघं मोजायचे, कळत नसेल तर अशा पद्धतीने मोजायचे. बरोबर दीड इंचाचं माप आहे, दीड इंचामध्ये पाव इंच ॲड करायचं आहे आणि इथं माप टाकायचं आहे आपल्याला. ठीक आहे, अशा पद्धतीने हे वाढवून घेतलेलं आहे आणि हा टक्स पण आपल्याला अशा पद्धतीने वाढवून घ्यायचा आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. व्ही गळ्याचं फोर टक्सचं ब्लाऊज आहे हे. तर इथं आपल्याला टक्स खाचे पाडून घ्यायचे, जेणेकरून टक्स टाकताना अडचणी येणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपलं हे फोर टक्स पेपर कटिंग पुढचा भाग तयार झालेला आहे. क्रॉसपट्टी कट करून घेऊयात. क्रॉसपट्टी हे कमरेचा चौथा भाग आणि हे दीड इंच शिलाई मार्जिन, एक्स्ट्राचा राहिलेला कापड आपल्याला कट करायचा आहे. आता इथं ठेवून बघितल्यानंतर हा कापड आपल्याला कमीच वाटेल, बरोबर इथपर्यंतच येईल. पण हे जे घेतलंय आपण इथं शिलाई मार्जिनमध्ये गेल्यानंतर अशा पद्धतीने शिलाईमध्ये गेल्यानंतर आपली जी क्रॉसपट्टी आहे ती अगदी बरोबर येणार आहे. बघू शकता तुम्ही, अगदी बरोबर येऊन जाणार आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, यामध्ये थोडं अगदी इथून पाव इंच कट करून घ्यायचे, अगदी पाव इंच, जास्त नाही, अशा प्रकारे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं फोर टक्स व्ही गळ्याचं पेपर कटिंग तयार झालेलं आहे. आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे.
बाही कटिंगसाठी मी इथं कापड घेतलेला आहे. सर्वात आधी सरळ लाईन मारून घ्यायची. अर्धा इंच शिलाई मार्जिन, त्यांनी बाहीचं माप दिलेलं नाही, मी बाही माझ्या पद्धतीने घेणार आहे. पाच इंच तयार बाही, वरती अर्धा इंच ही अस्तरची बाही आहे. अडतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा. अडीच इंच, पाच इंचाच्या बाहीसाठी अडीच इंच खुल्या भागाकडून कमी करायचं आहे. दीड इंच आपलं शिलाई मार्जिनसाठी टीक करायचं आहे. आता आपण आकार देऊन घेऊयात. तर दोन प्रकारे आकार येतात हे मी तुम्हाला दाखवते. आता हा जो काखेचा भाग आहे हा जर तुम्हाला मोठा हवा असेल तर अडीचच इंच घ्यायचा आहे आणि हा भाग जर कमी हवा असेल तर तीन इंच घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला दोघंही माप टिक करून दाखवते. अशा पद्धतीने हा दुसरा आकार येणार आहे. बघू शकता, हे आहे तीन इंचावरती, हे आहे अडीच इंचावरती. मी दोघंही तुम्हाला कट करून दाखवते. आधी अडीच इंचावरती कट करून दाखवते. दंडघेर तुमचा जो काही असेल तो दंडघेर माप टाकायचा आहे. आधी आपण हा अर्धा इंचचा जो अडीच इंचचा आहे तो कट करून घेऊयात. अर्धा इंच जो एक्स्ट्रा आहे त्याचा मी नंतर आकार कट करून दाखवते. तुम्हाला जो आकार आवडेल तो आकार तुम्हाला कट करायचा आहे किंवा कस्टमरला विचारून घ्यायचा आहे आधीच की काखेचा भाग तुम्हाला जास्त हवा आहे का कमी. हा आहे आपला एक. आता दुसरा अशा पद्धतीने मी शक्यतो तीन इंचावरून आकार देत असते. पण जर बऱ्याच महिलांचं काय असतं, बऱ्याचशा अशा ताई आहेत त्यांना काखेचा जो भाग आहे बाहीचा तो जास्त हवा असतो. तो जास्त हवा असेल तर पाच इंच बाहीसाठी फक्त अडीच इंच खुल्या भागाकडून कमी घ्यायचं आहे. पण हा काखेचा भाग जर तुम्हाला कमी हवा असेल तर तीन इंच घेतलं तरीही चालतं. तर इथं अडीच अडतीस साईजचं फोर टक्सचं पाठीमागचं चार इंच गळ्याचं पुढचा व्ही गळ्याचं पेपर कटिंग तयार झालेलं आहे. आणि मी अतिशय सोप्या पद्धतीने शोल्डर मुंड्याचे माप तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेले आहेत. आणि तुम्हाला जर पेपर कटिंग हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.